तो देखील निर्णय आम्ही घेतला. दोन हजार एकशे रुपये आता माझ्या लाडक्या बहिणींना भेटतील.
लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडून आली मोठी खुशखबर. लाडक्या बहिणींनो, आता तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. मोठा निर्णय घेतलेला आहे, कारण की लाडक्या बहिणींना वाटत होते हप्ता कधी भेटणार, जानेवारीचा तर मिळाला, फेब्रुवारीचा कधी मिळणार? मात्र आता फेब्रुवारीचा तर हप्ता जे आहे ते मिळणार. त्यासोबत तुम्हाला अजून एक आठशे पन्नास रुपयांची गिफ्ट पाहायला मिळणार आहे. त्यातले त्यात काही लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये देण्याचा निर्णय राज्य सरकारचा पाहायला मिळत आहे. सर्व काही अपडेट सविस्तरपणे पाहायला मिळणार आहे, त्यासाठी फक्त व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा. बारा जिल्ह्यामध्ये व पहिल्या टप्प्यामध्ये काही पंधरा जिल्हे देखील आता सिलेक्ट होण्याची शक्यता आहे. ते पंधरा जिल्ह्यांची यादी आलेली असून ते नावे देखील वाचून दाखवणार आहे. तुमच्या जिल्ह्यात देखील वाटप कधी होणार ते अपडेट पाहायला मिळेल. पहिल्या टप्प्यात ज्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे त्या जिल्ह्यांची मी नावे सांगणार आहे. ती नावे जर तुम्हाला पाहायची असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल व तुमचा जिल्हा कोणता आहे ते कमेंट करून एकदा नक्कीच सांगायचे आहे. मात्र त्यापूर्वी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अजून बऱ्याच जणांनी चॅनलला सबस्क्राईब देखील केलेलं नाहीये. चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका व तुमचा जिल्हा लगेच कमेंट करून सांगा. आता पंधरा जिल्ह्यामध्ये सरसकट बहिणींना हप्त्याचे वितरण होणार आहे. जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. सहा तासात पंधरा जिल्हे देखील आता वाटप हे पूर्ण होणार आहे. मात्र किती वेळ लागेल, कधी वाटप सुरू होईल ते आता अपडेट पाहण्याकरिता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे. चॅनल सबस्क्राईब करून ठेवणे त्यासाठी गरजेचे आहे. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका व तुम्हाला एक लाईकचं ऑप्शन देखील दिसेल, लाईक देखील व्हिडिओला नक्की करायचं आहे. तर चला, आता बऱ्याच जणांनी जिल्हे कमेंट करून सांगितले असतील तर त्यांच्या जिल्ह्याची देखील अपडेट आपण देणार आहोत. इथे पाहू शकता, आता तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना येणार. लाडकी बहीण योजना मोठे गिफ्ट हे आता आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात आता पंधरा जिल्हे पहिला टप्पा आहे. यादीमध्ये आता नाव देखील तुम्ही तपासू शकता. त्यातली त्यात बहिणींचे नशीब चमकले असंच म्हणावं लागेल, कारण की आता तीन हजार रुपये तर मिळणार. त्यातली त्यात एक खुशखबर म्हणजे लाडक्या बहिणींसाठी मोठा दिलासा योजनेबाबत सर्वात मोठी अपडेट ही राज्याच्या तिन्ही मुख्यमंत्र्यांकडून आलेली आहे. म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवारजी साहेब म्हणजे त्यांच्याकडे अर्थमंत्री पद आहे, ते जे आहे ती मदत मंजूर करतात. जसे की मागच्या वेळेस तीन हजार सहाशे कोटींचा निधी मंजूर केला, लगेचच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कम येण्यास सुरुवात झाली. तो निर्णय राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारजी साहेबांनी घेतलेला होता. त्यातली त्यात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब म्हणजे त्यांना आता लाडक्या बहिणी देवाभाऊ असंच म्हणत आहेत. देवाभाऊंचा देखील मोठा निर्णय आहे. यांच्याबाबत एक चांगली कमेंट नक्की करा, कारण की या मुख्यमंत्र्यांमुळेच आपल्याला लाडकी बहीण योजना ही राज्यात पाहायला मिळत आहे. त्यांचे आभार नक्की मानू शकता, कारण की मोठा दिलासा देणारा निर्णय देखील ते लाडक्या बहिणींसाठी घेत असतात. आता आपण सर्वात आधी काय पाहणार आहोत, पंधरा जिल्ह्याची नावे तर सांगणार आहे, कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार. त्यातली त्यात लाडक्या बहिणींना जी रक्कम तीन हजार रुपयापर्यंतची देखील वाटप होणार आहे ती की कोणत्या महिलांना मिळणार ते देखील सांगणार आहोत. त्यातली त्यात तुम्हाला दोन कामे लगेच करायची आहेत. त्यासोबत तीन हजार रुपयांसोबत तुम्हाला जो आता फेब्रुवारीचा हप्ता मिळणार त्यासोबत आठशे पन्नास रुपये देखील तुम्हाला मिळतील. कारण की आता गॅसची देखील योजना आहे, गॅसचे पैसे देखील महिलांना मिळणार आहेत. ज्या महिलांना लाडकी बहिणीचे पैसे मिळतात त्यांना गॅसचे पैसे मिळणार असल्याची मोठी योजना आता पाहायला मिळत आहे. मात्र त्यासाठी एक काम देखील करावं लागणार आहे, ती काय आहे व्हिडिओच्या पुढे पाहायला मिळेल. फक्त लाडक्या बहिणींनो तुम्हाला व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहायचा आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंट करून सांगायचा आहे व चॅनल त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवणे गरजेचे राहते. बघा, चॅनल सबस्क्राईब करायचे आहे, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. इथे पाहू शकता आता एक खुशखबर आपण सर्वात आधी पाहूया, त्यानंतर मी जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. इकडे बघा, सहा तासात पंधरा जिल्हे हे सिलेक्ट होणार असून पंधरा जिल्ह्यामध्ये हे वाटप केले जाईल. जसे की जानेवारी हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये हे टप्प्याटप्प्याने दिले. सर्वात आधी जर विचार केला तर अमरावती असेल, नंदुरबार, पुणे असेल, सातारा, सांगली हे जिल्हे जर असतील तर या ठिकाणी पहिल्या टप्प्यातच वाटप सुरू झालेले होते. तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहता ते नक्की सांगा. तसेच या जिल्ह्यामध्ये जसे पहिल्या टप्प्यात एक हजार पाचशे रुपये आले त्याचप्रमाणे आता लाडक्या बहिणींना दिलासा मिळणार असून आता हे फेब्रुवारीच्या हप्त्याचे पैसे देखील थेट लाडक्या बहिणींच्या खात्यावरती वितरित केले जाणार आहेत. त्यातली त्यात इकडे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील यांच्याकडून दिलासा देणारा निर्णय लाडक्या बहिणींसाठी होत आहे. त्यातली त्यात आता गॅसचे पैसे देखील आठशे पन्नास रुपये किंवा आठशे तीस रुपये हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दिले जातील. त्यासाठी एक काम देखील करायचे आहे. तुम्हाला गॅसचे पैसे आतापर्यंत मिळालेले आहेत का नाही, तुम्ही या योजनेचा लाभ घेता का नाही, कमेंट करून होय किंवा नाही सांगा. गॅसचे पैसे जर तुम्हाला मिळत नसतील म्हणून नाही कमेंट करा, मिळत असतील तर होय म्हणून सांगा. व व्हिडिओला बऱ्याच जणांनी अजून लाईक केलेलं नाहीये, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये, तेवढं काम नक्की करा व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. कारण काय होतं, आपण लाडकी बहीण योजनेत सरकार काही निर्णय आता घेत चाललेला आहे, कधी रक्कम देखील वाढवण्याचा निर्णय होऊ शकतो, ते निर्णय आपण सर्वात अगोदर देण्याचं काम करतो. त्यासाठीच तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, तुमचा मोठा फायदा होणार आहे. इकडे पाहू शकता एक खुशखबर म्हणजे तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना देण्याचा निर्णय तर पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात बहिणींचे नशीब चमकले यादी देखील आलेली असून यादीमध्ये मोठी खुशखबर आलेली आहे. जिल्ह्यांची नावे तर आलेली असून आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यातली त्यात काय दिलासा आहे ते आपण पाहूयात. आता जिल्ह्यांची नावे सांगत आहे. इथे पाहू शकता पंधरा जिल्ह्यांची यादी देखील आपल्याला पाहायला मिळणार असून लाडक्या बहिणींना मोठी खुशखबर मिळणार आहे. पहिल्या क्रमांकाचा जिल्हा जर पाहायला गेलं तर तो जिल्हा म्हणजे आपल्याला सोलापूर जिल्हा देखील पाहायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पहिल्या टप्प्यात रक्कम येणार आहे. तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट पाहायची असेल व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ चांगल्या प्रकारे समजत आहे का नाही बहिणींनो कमेंट करून नक्की सांगा, कारण की आपण एकदम चांगल्या प्र-, प्रकारे समजेल अशा प्रकारे माहिती देत आहोत. इथे लिहून देखील तुम्हाला समजण्यासाठी सांगत आहोत. कसा व्हिडिओ वाटत आहे ते देखील कमेंट करायचे आहे. त्यातली त्यात जर चांगला वाटत असेल तर लाईक नक्कीच करू शकता. तसेच सोलापूर जिल्ह्याचा विचार केला तर सोलापूर जिल्ह्यातील मोठा दिलासा देण्याचं काम आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात पुढे पाहू शकता एक हजार पाचशे नाही तर जास्त रे जास्त देखील रक्कम ही बहिणींना देण्याचं काम आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा कोणता आहे, आता नावे जिल्ह्यांची सांगत आहे, लक्ष देऊन इथून पुढे व्हिडिओ ऐकणे गरजेचे आहे, कारण की तुम्हाला एकदाच व्हिडिओमध्ये सर्व माहिती समजेल, इतर जास्त व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाहीये. आता पुढचा जिल्हा म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्याचा विचार केला तर सरकारचं खूपच लक्ष असतं पुणे जिल्ह्याकडे. पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आता आपल्याला अर्थमंत्री स्वतःच पाहायला मिळत आहेत. आता त्यांच्याकडे दोन पालकमंत्री पद आहेत, एक बीड जिल्ह्याचा आहे व एक पुणे जिल्ह्याचा आहे. आता पुणे जिल्ह्याला तर दिलासा मिळणारच, कारण की आता अजितजी पवार यांच्याकडून लाडक्या बहिणींसाठी महाराष्ट्रभरातील सर्व लाडक्या बहिणीसाठी बजेट त्यांच्याकडून आपल्याला पाहायला मिळत असतं. ते जे आहे ती कोणताही निर्णय घेत असतात, त्यासाठी त्यांच्याकडे अर्थमंत्री देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता जर पाहायला गेलं तर अजितजी पवार साहेब हे आपल्याला जे आहे ते आपल्या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. पुणे जिल्ह्यात देखील लाडकी बहीण योजनेचा हप्ता पहिल्याच टप्प्यामध्ये वितरण होऊ शकतो. दरवेळेस पुणे जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्येच लाडक्या बहिणींच्या खात्यात एक हजार पाचशे रुपयांची रक्कम आलेली आहे. मात्र आता मोठी रक्कम आठशे तीस रुपये देखील येणार आहेत. एक हजार पाचशे रुपयांसोबत आठशे तीस रुपये देखील लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. त्यासाठी दोन कामे करायची आहेत, व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. तुम्हाला आठशे तीस रुपये जर घ्यायचे असतील तर होय म्हणून देखील कमेंट करून नक्की सांगा, तुम्हाला रिप्लाय देऊन सांगू की त्यासाठी काय करावे लागते. त्यातली त्यात आता एक हजार पाचशे रुपये तर वाटप होणार, त्यातली त्यात आठशे रुपयांचे देखील वितरण होण्याची शक्यता असल्यामुळे लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळत आहे. आता पुढच्या जिल्ह्यांची अजून नावे सांगायची आहेत, त्यापूर्वी एक अपडेट म्हणजे आता एक महत्त्वाची अपडेट येत आहे. त्यामध्ये अशी देखील माहिती आहे की लाडक्या बहिणींसाठी आता तीन खुशखबर मिळणार आहेत. म्हणजे लाडक्या बहिणींसाठी पहिली खुशखबर तर लाडकी बहीण योजनेचीच आहे. म्हणजे ही योजना सरकारने कधी निवडणूक होण्याआधी काढली, यामध्येच लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळाला. त्याचप्रमाणे आता मोठ्या खुशखबर ह्या लाडक्या बहिणींना मिळत जाणार आहेत. चांगला दिलासा लाडक्या बहिणींना देण्याचं काम हे सरकारकडून आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामध्ये जर विचार केला तर आता एक आपल्याला अपडेट पाहायला मिळते, त्यामध्ये अशी देखील एक माहिती आहे की सांगण्यात येत आहे, आता बहिणींना मोठा दिलासा मिळणार. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सध्या वेगवेगळ्या बातम्या समोर येत आहेत. ज्या महिला लाभ घेण्यासाठी पात्र नाहीत त्यांना योजनेतून वगळण्यात येणार असल्याची देखील चर्चा आहे. यातच जे आहे ते आता एक मोठी समोर अपडेट आलेली असून सर्वची सर्व महाराष्ट्र राज्यभरातील लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासाच मिळणार आहे. यामध्ये मोठी खुशखबर ही फक्त लाडक्या बहिणींसाठी आली असल्याची माहिती मिळत आहे. म्हणजे सर्वात आधी निर्णय हा लाडकी बहीण योजनेबाबत घेतल्यामुळे सरकारकडून लाडक्या बहिणींना चांगला दिलासा देण्याचं काम पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींना फेब्रुवारी हप्त्याचा लाभ आता लवकरच दिला जाणार आहे. त्यामध्ये आता मोठे दोन हजार कोटींपेक्षा अधिक रुपयांची तरतूद ही लाडकी बहीण योजनेसाठी आता लवकरच केली जाऊ शकते, अशी देखील अपडेट सध्या स्थितीला समोर येत आहे. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. तुमचा जिल्हा कमेंट करून कळवा व चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट देऊ. तसेच एक खुशखबर म्हणजे पंधरा जिल्ह्यामध्ये हे वाटप तर केले जाणार आहे. त्यातली त्यात पहिला जिल्हा आपण सांगितलेला आहे तो म्हणजे सोलापूर असेल. सोलापूर या ठिकाणी देखील मदत मिळणार. दुसऱ्या क्रमांकावरती पुणे जिल्हा आहे. तर लाडक्या बहिणींनो, पुढच्या क्रमांकाचा जिल्हा जर पाहायला गेलं तर तो जिल्हा म्हणजे आपल्याला इकडे विदर्भातील जिल्हा पाहायला मिळत आहे भंडारा. भंडारा जिल्ह्याचा जर विचार केला तर भंडारा जिल्ह्यामध्ये मोठी खुशखबर ही लाडक्या बहिणींसाठी आलेली असून आता भंडारा जिल्ह्यामध्ये मोठे पैशाचे वितरण हे केले जाणार आहे. यामध्ये जर विचार केला तर एक हजार पाचशे रुपयांचा फेब्रुवारी हप्ता प्लस गॅसचे पैसे देखील आठशे तीस रुपये हे लवकरच दिले जातील. मात्र गॅसचे पैसे वितरणाची तारीख अजून समोर आलेली नाही आहे. ती तारीख आपल्याला पाहण्यासाठी व्हिडिओ पाहायचा आहे. सध्या जर पाहायला गेलं तर एक हजार पाचशे रुपये हे भंडारा जिल्ह्यात देखील पहिल्याच टप्प्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे दिले जातील अशी अपडेट सध्या स्थितीला समोर येत आहे. तसेच आता उर्वरित जे जिल्ह्यांची यादी राहिलेली आहे त्या जिल्ह्यांबाबत देखील लवकरच व्हिडिओ या चॅनलवरती आपण देत आहोत. त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करायचे आहे, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून लाडकी बहिणीचा पुढच्या काही तासाचा जो व्हिडिओ येणार आहे तो पाहायला मिळेल. त्यातली त्यात तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, मुख्यमंत्री साहेबांची लाडकी बहीण योजना तुम्हाला कशा प्रकारे चांगली वाटत आहे का नाही ते देखील कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. पुढच्या जिल्ह्यांची नावे लवकरच आपण देणार आहोत. धन्यवाद.